नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याची पात बनवणार आहोत. तर कांद्याच्या पातीला आपण लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही म्हणाल एवढी सारी लसूण आणि मिरची कशाला पाहिजे, तर थोडासा आपला खरडा म्हणून काढून घ्यायचा. तर दोन मिनटं आपण तेलामध्ये छान भाजून घेऊ लसूण आणि मिरची. एकदम बारीकसुद्धा केलेली नाही, अर्धवट अबडधोबड कुटून घेतलेली आहे. तर छान असं एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं. त्याच्यात मीठ टाकायचं. ती सुद्धा भाजीसोबत खावा किंवा मग भाकरी चपातीसोबत खाल्लं तरी खूप छान लागतं. जरुरी नाही की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट सगळं असलंच पाहिजे. असा खरडा साधा सिंपलसुद्धा खूपच छान लागतो. तर छान लसूण आणि मिरची भाजली गेली, त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकलं. आता भाजला आहे. आता आपण त्यातला अर्धा काढून घेऊ एका वाटीमध्ये, म्हणजे तो पण आपण भाकरीसोबत खाऊ शकतो. तर त्याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आणि बाकीची राहिलेली मिरची आणि लसूण आहे त्याच्यात पांदे कांद्याची पात आहे ना बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण टाकून घेऊ. कांद्याची पातसुद्धा एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची, नंतर त्याची भाजी करायची. जर मुगाची डाळ आवडत असेल तर मुगाची डाळ टाका किंवा अशीच करा, खूप छान लागते. आता सर्व पात टाकून झालेली आहे. एकदा दोनदा आपण छान व्यवस्थित वरखाली करून घेऊ. मुगाची डाळ टाकल्यावर तर खूपच छान लागते. तर छान एकजीव करून घेऊ आपण. आणि गॅस फास्टच ठेवायचा आहे, कमी करायचा नाही जरासुद्धा. फास्ट गॅसवरच आपल्याला कांद्याची पात परतून घ्यायची. कांद्याची पात अशी सुद्धा खूप छान लागते. कांद्याची पात, खरडा, बाजरीची भाकरी, काय जेवण साधं आणि सिंपल, काही झंझट नाही. आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. भाजीला थोडं पाणी सुटतं, सुटलेल्याच पाण्यामध्ये आपली कांद्याची पात शिजून निघेल. वरून पाणी टाकण्याची काही गरज नाही. आता गॅस कमी करूया आणि दोन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. दोन मिनटं झालेले आहेत. बघू शकता किती भाजी होती आणि ती किती कमी झाली. अजून तर शिजल्यावर अजून कमी होते.
तर थोडंसं पाणी आहे त्याच्यात, तर संपूर्ण पाणी आपण सुकवून घ्यायचं आहे, छान ड्राय करून घ्यायची. तर झणझणीत आपला खरडा, कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी, त्याच्यावर थोडंसं तूप, जेवणाची मजाच मजा. परत दोन मिनटासाठी झाकण ठेवू. दोन मिनटांनी परत उघडून घेऊ आणि एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. चेक करू भाजीला पाणी आहे का, तर भाजीचं पाणी सर्व सुकलेलं आहे. तर छान अशी आपली झणझणीत अशी कांद्याची पात रेडी झालेली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.